मुदखेड तालुक्यातील बारड या ठिकाणी बस स्टँड जवळ भोकर ते भोकर फाटा रोडवर भीषण अपघात झाला असून या घटनेत एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाला असून पाच मोटारसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे.
भोकर ते भोकरपाटा एन एच सिक्स्टी वन रोडवरील बारड चौकामध्ये गोविंद रामजी कोडेवाड राहणार खरबी आणि सुनील मोतीसिंग राठोड राहणार रायपूर तांडा, तालुका किनवट हे बारड चौकामध्ये थांबलेले असताना ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी जी चौऱ्याहत्तर तेवीसच्या चालकाचं वाहनांवरील नियंत्रण सुटून सुनील राठोड आणि गोविंद यांना धडक दिली. यामध्ये गोविंद रामजी कोरेवाड यांच्या कपाळाला गंभीर मार लागून मयत झालेत, तर सुनील राठोड यांना डोक्याला, पायाला, हाताला गंभीर मार लागलाय. तर त्या थांबलेल्या पाच मोटारसायकलीचं नुकसान झालंय. या घटनेची माहिती कळताच पोलीस उपनिरीक्षक महामार्ग राजेश येलुलवार, पोलीस उपनिरीक्षक कावले, पोलीस उपनिरीक्षक केदासे चापोलकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयामध्ये तात्काळ पाठवून वाहनं बारड पोलीस स्टेशनला जमा केले आहेत. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.